आज महाविद्यालयात जागतिक एड्स दिनानिमित्त प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले. ही प्रभात फेरी मॉडेल कॉलेज घनसावंगीचा राष्ट्रीय सेवा योजना विभाग व रेड रिबन क्लब जालना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आली. या निमित्ताने महाविद्यालयात मार्गदर्शन म्हणून देवा हिंगोले सर यांनी केले. या प्रसंगीचे काही क्षणचित्रे आपण पाहत आहोत. महाविद्यालयातील रेड रिबन क्लब व राष्ट्रीय सेवा योजना यांच्या संयुक्त विद्यमाने महाविद्यालयात एड्स जनजागृतीसाठी एक सप्ताह वेगवेगळे कार्यक्रम राबवले जातात. या कार्यक्रमाची सुरुवात आज 2 डिसेंबर 2024 रोजी करण्यात येत आहे. याचा सांगता कार्यक्रम हा 9 डिसेंबर 2024 रोजी होणार आहे. या प्रभात फेरीच्या सूचना देत असताना महाविद्यालयामध्ये विविध विभागातील हे विद्यार्थी दिसत आहेत. या एड्स जनजागृती दिनाच्या निमित्ताने समाजामध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये एड्स रोगाविषयी जनजागृती व्हावी या उद्देशाने रेड रिबन क्लब हा प्रत्येक वर्षी महाविद्यालयामध्ये विविध उपक्रम राबवत असतो. या एड्स दिनानिमित्त प्रभात फेरीचे हे आयोजन महाविद्यालयाचे लाडके प्राचार्य डॉक्टर रामराव चव्हाण सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले आहे. यासाठी सरांनी आपली उपस्थिती ही प्रामुख्याने नोंदवली आहे.
यामध्ये माझे सहकारी राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक भागवत गोरे हे देखील उपस्थित होते. तसेच आजच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करणारे मराठी विभागाचे डॉक्टर ऋषीबाबा शिंदे सर यांनी अतिशय सुंदर सूत्रसंचलन या कार्यक्रमाचे केले आहे. त्यांच्यासोबत व्यासपीठावर डॉक्टर विलास तांगडे सर हे देखील विराजमान आहे. यासोबतच महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले आहेत. त्यांचा त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी आपला सहभाग मोठ्या उत्साहाने नोंदवला, त्याबद्दल विद्यार्थी, स्वयंसेवक, स्वयंसेविका यांचे देखील मी कार्यक्रमाधिकारी या नात्याने धन्यवाद व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमात शेवटपर्यंत विद्यार्थ्यांनी आपल्या भूमिका किंवा जबाबदारी ही पार पाडली आणि ही रॅली, ही प्रभात फेरी मोठ्या उत्साहाने पूर्ण केलेली आहे. या प्रभात फेरीच्या सुरुवात ही महाविद्यालयाचे लाडके प्राचार्य डॉक्टर रामराव चव्हाण सर यांनी हिरवा झेंडा दाखवून या प्रभात फेरीची सुरुवात ही केलेली आहे. आदरणीय सर झेंडा दाखवताना आपल्याला दिसत आहेत. त्यासोबत महाविद्यालयाचे सर्व कर्मचारी, देवा हिंगोले सर व त्यांचे सहकारी खोडवे सर हे देखील उपस्थित आहेत. या रॅलीची सुरुवात सरांच्या हस्ते करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर ही रॅली महाविद्यालय ते तहसील चौक यापर्यंत घेण्याचे निश्चित केलेले आहे. यामध्ये प्रभात फेरीच्या दरम्यान एक उपक्रम हा राबवला जातो, तो म्हणजे विद्यार्थी या दिनाच्या निमित्ताने एड्सचे जे असलेले सिम्बॉल आहे त्या सिम्बॉलाची प्रतिकृती हे स्वतः उभा राहून तयार करतात. ती देखील यानंतर विद्यार्थी बनवणार आहेत. त्यामधून एड्स जनजागृतीचा हा जो उपक्रम आहे तो उपक्रम यामध्ये तयार केला जातो. या प्रभात फेरीसाठी महाविद्यालयातील सर्व स्वयंसेवक विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी या रॅलीमध्ये एड्स जनजागृतीविषयीचे वेगवेगळे घोषवाक्य याचे फलक हे आपल्याला हातामध्ये धरलेले दिसून येतात. यासाठी महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी यांनी या रॅलीमध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवला आहे. त्याची ही काही क्षणचित्रे आपण पाहत आहोत. यामध्ये विद्यार्थी एड्स जनजागृतीविषयीच्या वेगवेगळ्या घोषणा देखील देत आहेत. या घोषणेमधून विद्यार्थी एड्स जनजागृतीसाठी हे कार्य करत आहेत. आता हे विद्यार्थी एड्स चिन्हाची जी काही प्रतिकृती आहे ते प्रतिकृती तयार करताना आपण पाहत आहोत आणि या प्रतिकृतीनंतर या रॅलीची सांगता मात्र ही राष्ट्रगीताने होणार आहे. आपण प्रतिकृती ही पाहत आहोत. या प्रतिकृतीमध्ये एड्सचे जे सिम्बॉल आहे, चिन्ह आहे, त्या चिन्हाची आपण ही प्रतिकृती तयार होताना आपल्याला दिसेल. त्याची काही चित्रे आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांनी बनवलेली जी आहेत ती क्षणचित्रे आपण विद्यार्थ्यांच्या उत्स्फूर्त सहभागाने कशी बनवली आहेत.
ते देखील आपण पाहणार आहोत. विद्यार्थ्यांना एड्स जनजागृतीविषयीचे काही बुकलेट हे वाटप केले जात आहेत. त्यामध्ये एड्सविषयीची जी माहिती आहे ती माहिती यामध्ये दिली जात आहे. सर्व विद्यार्थी या बुकलेटचा जे काही वितरण आहे ते वितरण केलं जात आहे. आम्हाला वेळोवेळी सहकार्य करणारे देवा हिंगोले सर, त्यांचे सहकारी खोडवे सर हे यामध्ये दिसत आहेत की त्यांचं सहकार्य आम्हाला वेळोवेळी हे लाभत असते. सरांनी वेळोवेळी रेड रिबन क्लबच्या माध्यमातून होणारे कार्यक्रम हे त्यांच्या वरिष्ठापर्यंत पोहोचवण्याचं काम देवा हिंगोले सर करतात आणि महाविद्यालयामध्ये सुद्धा आणि वरिष्ठापर्यंत जो समन्वय आहे तो समन्वय घडवून आणण्याचे महत्त्वाचे कार्य देवा हिंगोले सर करत असतात. त्याबद्दल सरांचे मी धन्यवाद व्यक्त करतो आणि सरांचा नेहमी मी ऋणी असेल, आभारी आहे की सर हे जे काम आहे ते मोठ्या उत्साहाने करतात. महाविद्यालयातील रेड रिबन क्लब आणि NACO यांचे हे जे बॅनर आहे ते बॅनर विद्यार्थ्यांनी हे आपल्याला रॅलीच्या समोर धरलेली दिसून येत आहेत. त्यामधून प्रभातफेरी आणि एड्स जनजागृतीचे जे कार्य आहे ते कार्य या फलकाच्या साह्याने आपल्याला होताना दिसतंय. विशेष ही फलक कशासाठी आहेत याची सुद्धा आपल्याला हे या बॅनरमधून दिसून येत आहे. आता विद्यार्थ्यांनी बनवलेली जी एड्सची प्रतिकृती आहे तर ती प्रतिकृती आपल्याला दिसून येत आहे. याचे जे काही फोटो आहेत ते फोटो आमच्या विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाच्या वरच्या मजल्यावरून हे काढलेले दिसून येतात आणि ही प्रतिकृती विद्यार्थ्यांनी अतिशय सुबक अशी प्रतिकृती स्वतः उभा राहून ही तयार केलेली आहे. यामध्ये एड्सचा जो सिम्बॉल आहे त्या सिम्बॉलची ही प्रतिकृती आपल्याला तयार केलेली दिसून येते. विद्यार्थी मोठ्या उत्साहाने अशी प्रतिकृती ही तयार करतात आणि यामध्ये महाविद्यालयाचे प्राचार्य, आमचे सर्व सहकारी, प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी आणि महत्त्वाचे स्वयंसेवक विद्यार्थी विद्यार्थिनी हे आपल्याला या प्रतिकृतीमध्ये दिसून येत आहेत. आणि या प्रतिकृतीनंतर महाविद्यालयामध्ये या प्रभात फेरीची सांगता ही एड्स जनजागृतीविषयीची शपथ घेऊन पूर्ण केली जाणार आहे. आणि ही शपथ महाविद्यालयाचे मराठी विभागाचे डॉक्टर ऋषीबाबा शिंदे सर या शपथीचे वाचन हे करणार आहेत. तर ती शपथ आता डॉक्टर ऋषीबाबा शिंदे सर देत आहेत.
आणि माझ्या जवळच्या सर्वांचे HIV
HIV सह जगणाऱ्या
व्यक्तींची काळजी घेऊ, त्यांना मदतीचा हात देऊ, तसेच त्यांच्या कुटुंबांना सुद्धा मदत करू.
व्यक्तींची काळजी घेईन.
कोणत्याही HIV सह जगणारी व्यक्ती कामाच्या ठिकाणी, शाळेत, महाविद्यालयात, रुग्णालयात आढळल्यास त्याला कलंकित समजून भेदभाव करणार नाही. यासाठी माझ्या सहवासातील इतर व्यक्तींना HIV संबंधित माहिती देण्यास मी मदत करीन. कोणतीही HIV सह जगणारी व्यक्ती मानवाधिकारापासून वंचित राहणार नाही याची मी काळजी घेईन. जय हिंद. सर, राष्ट्रगीत अगोदर सरांच्या.